घरी आणलेले आहेत हापूस आंबे, पाहू शकता असे मस्त मोठे मोठे. तर आता यांचं काय काय करायचं आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच. अर्धे कोणी खातील तर अर्ध आपल्याला करायचे आहे मस्त आमरसपुरी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कशा प्रकारे बनवणार आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि मी आहे माझ्या माहेरी फ्रेंड्स. तर आजचा बेत आहे आमरसपुरी, तेही तुमच्याबरोबर. तर दुपारच्या जेवणात काय काय बनवलेलं आहे, तर आज मस्त मच्छीची ने मेजवानी आहे. तर इथे बांगडे फ्राय केलेले आहेत, कोळंबी मस्त ग्रेव्ही केलेली आहे सुकी अशी, आणि तव्यावर अजून बांगडे फ्राय होत आलेले आहेत. बरोबर बनवलेला आहे राईस. अजून काय काय बनवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे बनवलेले आहे मस्त वामची ग्रेव्ही, म्हणजे वाम मच्छीची ग्रेव्ही, वाम फ्रायसुद्धा केलेली आहे. आणि सर्वांना आवडता हा म्हणजे आमच्याकडचा डोका, तर तांबोशा माशाचा डोका बनवलेला आहे. तर आत्ता आमच्या घरी अशी मच्छीची पूर्ण मेजवानी आहे फ्रेंड्स. तर या सर्वांनी जेवायला. तर जेवणासाठी इथे आता मी ताटं घेत आहे आणि ताटं घेतल्यानंतर सगळे बसलेले आहे जेवायला.
तर जेवणाला घ्या ताटं पटापट, जेवणाच्या मागे लागा.
डोका, कोळंबी.
हा, तू हात लाव ना, थोडा गरम आहे.
बघ भात देऊ अजून.
हॅशटॅग हॅशटॅग कोलंबी.
जेवणानंतर आराम चालला आहे, पण इथे बहिणीला भरपूर आमरस बनवायची घाई झालेली होती. तर ती बोलते तुम्ही झोपा, मी आमरस आता बनवायला घेते. तर तिने आता पाण्यात टाकायला घेतलेले आहेत आंबे, पाहू शकता. थोडा वेळ पाण्यात असे भिजत ठेवणार आहे आणि कोणी आंबे खायला पण घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग इथे आमरस बनवायची प्रोसेस चालू आहे. दोघी बहिणी बसलेल्या आहेत आणि मी थोडंसं शूट करत होती त्यांचं. तर त्यांनी अशा प्रकारे आमरस करण्याची सुरुवात केलेली आहे.
जवळ चांगला लांबशी राहणार असते.
मँगोजमधनं सगळे आंबे काढून म्हणजे आमरस काढून घेतलेला आहे आणि आता तो मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे थोडीशी प्रोसेस दाखवते तुम्हाला. तर आता हे सगळं करता करता संध्याकाळ होत आलेली आहे.
काय बोलला मगाशी याला? काय बोलला आता रे फुटबॉलला? काय बोलला?
अशा पद्धतीने फ्रेंड्स आमच्याकडे आंब्याचा रस तयार केला जातो. तर त्याच्यामध्ये नंतर मग गूळ आणि मग थोडीशी वेलची वगैरे ॲड केली जाते. अगोदर असं असं म्हणजे मिक्सरला वगैरे वाटून घेतलं जातं, म्हणजे पूर्ण फाईन पेस्ट केली जाते त्याची. तर तो कसा एकदम खाण्यासाठी टेस्टी लागतो रस, आंब्याचा रस.
अशा पद्धतीने आमरस झालेला आहे तयार. तर आमरस झाल्यानंतर मग तिथे मस्त थंड करत ठेवलेला आहे त्याला. तर त्याच्यानंतर आम्ही इथे घेतलेले आहे पुरम पुऱ्या बनवायला. तर आमच्याकडे मैद्याच्या पुऱ्या केल्या जातात, पाहू शकता भरपूर अशा झालेल्या आहेत आणि अजून करायच्या बाकी आहेत, कारण आमची फॅमिली आहे मोठी. तर मोठी बोलला आणि खाण्यासाठी सगळेच एकदम व्यवस्थित आहेत, तर मग जरा जास्तच बनवावं लागतं. तर आणि आम्ही दोघी तिघींनी सगळ्यांनी मिळून हे सगळं बनवलेलं आहे. तर भाऊ जास्त करून बहिणींनी मदत केली, त्यांनी जास्त काम केलेलं आहे, मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आता मी घेतलेला आहे तिथे पुऱ्या बनवायला आणि मस्त मैद्याच्या पुऱ्या छान लागतात खाण्यासाठी. आणि बहीण तळते आणि मी इकडे बनवते पुऱ्या. आणि इथे जेवणाचीही चालू आहे प्रोसेस संध्याकाळच्या जेवणाची आमच्या. आणि इकडे मस्त पुऱ्या तळायला घेतलेल्या आहेत बहिणीने आणि मी लाटून देते तिला. छान प्रकारे फ्रेंड्स आपली इकडे झालेली आहे आमरस पुरी तयार, पाहू शकता. तर कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि पुऱ्या तर आपल्या एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत, पाहू शकता. आमरसही खूप सुंदर झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि ही माझ्या माहेरची मेजवानी आहे, तर ती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे फ्रेंड्स. तर जे कोणी पहिल्यांदा आले असेल आपल्या चॅनलवर तर चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि आमरस पुरी कशी झाली ते मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू.